अकोला बाळापूर राष्ट्रीय महामार्ग 53वर बुधवारी दुपारी एक भीषण अपघात घडला. बुलंदशहर दर्गा ते रिलायन्स पेट्रोल पंप दरम्यान एका अज्ञात वाहनाने पाठीमागून मोटरसायकलला धडक दिली व चालक घटनास्थळावरून फरार झाला. या अपघातात मोटरसायकलवरील दोघांचा मृत्यू झाला. यात एका 6 महिन्याच्या मुलीचा देखील समावेश आहे. अकोला जिल्हा तसेच आसपास अपघाताचे सत्र सुरूच असून यात जीव गमावणाऱ्यांची संख्या आता वाढत चालली असल्याची बाब रोज होणाऱ्या अपघातातून दिसून येत आहे. आज देखील अकोला बाळापूर रोडवरील बुलंदशहर दर्गा ते रिलायन्स पेट्रोल पंप दरम्यान एका अज्ञात वाहनाने पाठीमागून मोटरसायकलला धडक दिली. अपघातात हातरून येथील रहिवासी कशफ अंजुम उस्मान खान वय 30 वर्ष आणि अनाया फातेमा वय 6 महिने यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर उस्मान खान रहमान खान वय 32 वर्ष आणि सलीम खान उस्मान खान वय 7 वर्ष हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तात्काळ अकोला येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बाळापूर पोलिसांनी अधिक तपास करून या अज्ञात वाहन चालकाचा शोध घेण्यात येत आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. स्थानिक प्रशासनाने नागरिकांना अपघातांच्या घटनांपासून सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. या प्रकरणी अधिक तपास सुरू असून अज्ञात वाहन चालकाचा शोध लवकरात लवकर लागावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.